नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज मी तुम्हाला अतिशय महत्त्वपूर्ण अशी सेवा सांगणार आहे, महत्त्वपूर्ण अशी माहिती सांगणार आहे की जेणेकरून तुमच्या आयुष्यातील अडचणी काय येतात आणि त्यामागचं कारण काय आहे बरं, आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर स्वामी नेहमी म्हणतात, मानव शरीर हे परमात्म्याचे मंदिर आहे. जन्म व मरण ही एकच गोष्टींची दोन टोके आहेत. तर बघा, आपल्या आयुष्यातील समस्यांना काही कारणं असतात, त्याशिवाय आपल्याला त्या समस्या येत नाहीत. कुठलीही समस्या मागे काहीतरी कारण असतं, म्हणूनच आपल्याला ती समस्या उद्भवलेली असते. पण आपल्याला माहितीच नसतं की ती समस्या काय येते आणि नेमकं त्याचं कारण काय असतं. आपण फक्त संकट आलं किंवा एखादा प्रॉब्लेम आला, अडचणी आल्या तर आपण खूप म्हणजे घाबरून जातो किंवा काहीच करावंसं त्या सिच्युएशनला काय करावं काही सुचत नाही. तर आपल्याला अडचणी काय येतात तर त्यामागची कारणं आपण आज पाहणार आहोत. तर बघा, आपले प्रारब्ध जे असतात, पूर्वकर्मातील, पूर्वजन्मातील जे काही कर्म आहेत, मग ते चांगले असू द्या किंवा वाईट असू द्या, तर त्याचं हे खूप मोठं कारण आहे की आपले प्रारब्ध असतात. त्याचबरोबर आपला पितृदोष असतो, वास्तुदोष असतो, आपल्या घरातला देवघर म्हणजेच देवारा कसा आहे, म्हणजे कोणत्या दिशेने तोंड आपल्या देवघराचं तोंड आहे किंवा कोणत्या कुठे आहे, बेडमध्ये आहे, किचनमध्ये आहे किंवा हॉलमध्ये आहे, असं आपल्या देवघरातील देवारा हा कोणत्या ठिकाणी आहे त्याच्यावर पण आपल्या घरातल्या अडचणी खूप अवलंबून असतात. तर आपल्या कुलदैवत आणि कुलदेवता यांचा योग्य सन्मान, मान सन्मान होतो का? वर्षातून एकदा आपल्या हातून आपण कुलदेवतेला जातो का, कुलदेवीला जातो का, त्यांचा मान सन्मान करतो का? ते सुद्धा खूप मोठी म्हणजे जर आपल्या हातून जे आपली कुलदैवत आहे किंवा कुलदैवता आहे तर त्यांचा जर आपल्या हातून मान सन्मान होत नसेल तर आपल्या घरामधल्या ज्या काही विवाह संबंधाच्या गोष्टी असतात, नोकरी संबंधाच्या गोष्टी असतात किंवा अजून काही भाऊबंदकी, भांडणं किंवा नवरा बायकोचं पटत नाहीये, मुलांच्या शिक्षणामध्ये काही अडचणी येतात, अशा बऱ्याच अडचणींना ज्या काही म्हणजे आपल्या घरामध्ये उद्भवतात त्याच्यामागचं एकच कारण असतं की आपल्या कुलदैवत म्हणजे आपली जी काही कुलदैवत आहे किंवा कुलदेवी आहे तर त्यांचा आपल्या हातून मान सन्मान होतो का? कमीत कमी वर्षातून एकदा तरी तर तुम्ही मूळ पीठावर जाता का, हे आपण पाहिलं पाहिजे. आपण जेव्हा स्वामी मार्गात येतो तेव्हा नक्कीच काहीतरी पुण्य आपण केलेलं असतं, म्हणून स्वामी आपल्याला स्वामी मार्गात आणतात. आणि खरंच आपल्या हातून खूप मोठं पुण्य झालेलं असतं, त्याच्याशिवाय आपल्याला स्वामींचा मार्ग मिळत नाही. आणि आपण खरंच खूप भाग्यवान आहोत की आपण स्वामींचे सेवेकरी आहोत आणि स्वामींची सेवा करण्याचं भाग्य आपल्याला लाभलेलं आहे. यानुसार आपण सेवा म्हणजे आपण जर स्वामींच्या सेवेत येऊन किंवा जर आपल्याला अडचणी काय येतात, कुलदेवीची, कुलदैवताची किंवा पितृदोषाची, वास्तुदोषाची आपण जर सेवा केली तर खरंच आपल्या आयुष्यातील ज्या काही अडचणी आहेत त्या दूर झाल्याशिवाय राहणार नाहीत. आणि आपली जी नित्यसेवा आहे ती नित्यसेवा रोज झालीच पाहिजे, त्याच्यामध्ये खंडन पडता कामा नये. भलेही तुम्ही उठल्यापासून रात्री 12च्या आत कधीही करू शकता, झोपेपर्यंत तुम्ही ती सेवा कधीही करू शकता, त्याला काहीही अटी आणि नियम नाही आहेत. तुम्ही अगदी प्रवासात जरी असाल तरी तुम्ही तिथे स्वामी चरित्र सारामृताचे 3-3 अध्याय वाचू शकता. पण घरी जर तुम्हाला वेळ मिळत असेल तर तुम्ही देवासमोर स्वामींसमोर बसून 11 माळी जप आणि स्वामी चरित्र सारामृताचे 3-3 अध्याय झालेच पाहिजेत. जर जेव्हा तुमच्या आतून स्वामींचा जप होतो, तुमच्या तोंडून स्वामींचं नाव निघतं आणि स्वामींचं नाव जेव्हा तुम्ही जपत असता तेव्हा तुमच्या हळूहळू जे काही प्रारब्धाचे भोग आहेत, पितृदोष आहे किंवा काही अडचणी असतील त्या कमी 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 व्हायला लागतात. बघा, चांगल्या गोष्टीला खूप वेळ लागतो, चांगली गोष्ट पूर्ण व्हायला, चांगली इच्छा पूर्ण व्हायला खूप वेळ लागतो. आपण म्हणतो की मी खूप दिवस झालं सेवा करते, खूप दिवस झालं सेवा करूनही महिनाभर झालं, 2 महिने झाले, 4 वर्ष झालं, 10 वर्ष झालं सेवा करतो, पण माझी इच्छा का पूर्ण होत नाही बरं? पण त्याचं मागचं कारण तुम्हाला माहिती असतं का की तुमच्या प्रारब्धाचे भोग खूप कठोर असतात आणि ह्या सेवेने तुमचे प्रारब्धाचे भोग खूप म्हणजे खूप प्रमाणात कमी झालेले आहेत. पण एकदाच त्याचं फळ तुम्हाला मिळतं का? नाही. जेव्हा तुमचे ते प्रारब्धाचे भोग संपतात तेव्हाच तुम्हाला त्याचं फळ मिळतं आणि ते फळ असं मिळतं की तुम्हाला नंतर स्वामींसमोर काहीच मागण्याची वेळ येत नाही आणि कुठलाच प्रश्न तुमचा उरत नाही. स्वामी एवढं भरभरून देतात की तुम्हाला स्वामींपुढे काहीच मागावं लागत नाही. तर बघा, नित्यसेवा आपल्या सेवेमध्ये म्हणजे रोज आपल्या हातून नित्यसेवा झालीच पाहिजे. जो स्वामींना जपतो त्याला स्वामी जपतात, जो त्यांचे चरित्र वाचतो त्यांचे रक्षण स्वामी नक्की करतात. आम्ही इतकी सेवा करतो पण आम्हाला स्वामी काहीच देत नाहीत असे कधीच म्हणू नका. अहो, स्वामींना आपण त्यांना केलेला मुजरा पण स्वामी त्यांच्याकडे ठेवत नाहीत. आता आहे त्यापेक्षा आपण वाईट परिस्थितीत राहाल म्हणजे बघा, आज तुमच्यावर जी परिस्थिती आलेली आहे, भले ती चांगली असू द्या किंवा वाईट असू द्या, तुम्ही ज्या परिस्थितीत आहात, जर तुमच्यावर आज वाईट परिस्थिती असेल तर समजून जा की तुम्ही स्वामी सेवेत आहात, पण तुम्ही ह्याच्यापेक्षा पण खूप वाईट परिस्थितीत असता जेव्हा तुम्ही स्वामींची सेवे म्हणजे स्वामींची सेवा करत नसता किंवा स्वामी सेवेच्या मार्गात नव्हते तेव्हा तुमची यापेक्षाही वाईट परिस्थिती झाली असती. पण आज तुम्ही स्वामींच्या मार्गात आहात, स्वामी सेवेच्या मार्गात आहात, स्वामींची सेवा करता आहात, त्यामुळे तरी तुमच्यावर ही परिस्थिती आहे. ह्याच्यापेक्षाही खूप वाईट परिस्थिती राहिली असती. म्हणतात ना की जो हातावर हात जाणार होता पण ते बोटावर भागलं. इतकी स्वामींच्या सेवेमध्ये ताकद आहेत. म्हणजे आपण जर स्वामींची सेवा केली तर स्वामी आपलं नक्कीच रक्षण करतात आणि नक्कीच त्या संकटातून आपले सुटका करतात म्हणजे करतातच. प्रत्येक स्वामी भक्तावर म्हणा किंवा प्रत्येक प्रत्येक भक्तावर स्वामींची नजर म्हणा किंवा स्वामींचं लक्ष असतंच. आपण म्हणतो की आपल्या मनातलं काय समजतं स्वामींना, पण आपण बोलून जरी नाही दाखवलं, स्वामींसमोर अगदी 5 मिनिट जरी बसलो तरी आपल्या सगळ्या समस्या स्वामींना समजतात. तुमची मनातली जी काही तळमळ आहे, जी काही तडफड आहे, तुमचे जे काही प्रॉब्लेम आहेत, जी काही चणचण आहे, ती सगळी स्वामींना समजत आहे. तुम्ही फक्त तुमच्या तोंडून व्यक्त करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही तिसऱ्या माणसाला शेअर करण्यापेक्षा तुम्ही स्वामींसमोर रडा, बोला, सगळं स्वामी आई आपली आई आणि वडील आहेत असं समजून सगळं स्वामींना सांगा. बघा, त्यातून मार्ग मिळाल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. स्वामी नेहमी म्हणतात की बाळा काळजी करू नकोस. आणि तुम्ही एक वाक्य नेहमी ऐकलं असेल की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. खरंच हे वाक्य आपल्या मनाला बळ देऊन जातं, खरंच बळ देऊन जातं. जेव्हा तुम्ही एक बाहेर जाता आणि एखाद्या फोर व्हीलरवर किंवा टू व्हीलरवर दिसतं, शक्यतो हे फोर व्हीलरवरच दिसतं, स्वामींचा फोर व्हीलरच्या पाठीमागे स्वामींचा फोटो असतो आणि त्याच्या खाली लिहिलेलं असतं की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, किंवा अशक्य ही शक्य करतील स्वामी. हे जे वाक्य आहेत ना ते आपल्या मनाला खूप मोठं पाठबळ देऊन जातात आणि असं वाटतं की नाही, काही होऊ द्या, पण स्वामी आपल्या पाठीशी आहेत आणि स्वामी आपलं नक्कीच रक्षण करतील. फक्त आपण स्वामींचं नाव घेतलं पाहिजे, स्वामींची सेवा केली पाहिजे. तुम्हाला काही नाही जमलं तरी फक्त एक गोष्ट करा, दुसऱ्यांना मदत करा, दुसऱ्यांचे दुःख दूर करा, दुसऱ्यांच्या अडचणीत सहभागी व्हा आणि बघा स्वामी तुमचे प्रश्न सोडवतात की नाही. स्वामी नेहमी म्हणतात की आपल्याला खूप चांगल्या स्थितीत ठेवलेलं आहे, यापुढे ठेवतील, हा विश्वास तुम्ही नक्कीच मनामध्ये ठेवा. म्हणजे आपल्यावर जी आज परिस्थिती आलेली आहे, तुम्ही अगदी स्वामींना मुजरा जरी केलेला असतो ना, ते सुद्धा स्वामी त्यांच्याकडे ठेवत नाहीत. बघा, आहे त्यापेक्षा जर आपल्यावर वाईट परिस्थिती राहिली असती, म्हणून स्वामींनी आपल्याला खूप चांगल्या स्थितीत ठेवलेलं आहे आणि यापुढेही ठेवतील असा मनामध्ये विश्वास ठेवा आणि नक्कीच स्वामी आपल्याला त्या संकटातून तारतील. स्वामी आपल्यासोबत राहिल्याशिवाय म्हणजे स्वामी आपल्याशिवाय आपल्यासोबत राहणार म्हणजे राहणारच. तुम्ही उठल्यापासून झोपेपर्यंत सतत तुम्ही स्वामींच्या चिंतनामध्ये जर असाल ना, तर खरंच तो सेवेकरी खरंच खूप भाग्यवान आहे की सतत त्याच्या मुखामध्ये म्हणा किंवा मनामध्ये सतत स्वामींचं चिंतन असतं, स्वामीची प्रतिमा त्याच्या डोळ्यासमोर असते. आणि म्हणूनच खरंच स्वामी सेवेकरी होणं सोपं आहे, पण स्वामींच्या सेवेत किंवा स्वामींच्या मार्गात टिकून राहणं खूप अवघड आहे. आज एखादा 10 वर्षापासून 20 वर्षापासून स्वामींची सेवा करतो, पण त्याला स्वामींनी आजपर्यंत एकही अनुभव दिलेला नसतो, एकही परीक्षा म्हणजे त्याची जी इच्छा आहे ती काहीच पूर्ण होत नाही. मग तो भक्त का टिकून राहतो? तो असं म्हणत नाही की मी 20 वर्षापासून स्वामी सेवेत आहे म्हणून माझी इच्छा स्वामींनी कधी पूर्णच केली नाही आणि माझं स्वामी कधी चांगलं करतच नाहीत म्हणून मी स्वामी सेवा सोडून देतो. तो भक्त असा कधीच म्हणत नाही. तो भक्त स्वामींना नेहमी म्हणतो की तुम्ही माझी किती परीक्षा घ्यायची तेवढी घ्या, पण मी तुमचे चरण सोडणार नाही. असाच भक्त स्वामींना प्रिय आहे आणि जो निस्वार्थी मनाने स्वामींना शरण जातो, स्वामींचे चरण धरतो, त्याच्या आयुष्यात तुम्हाला सांगते 100% सगळ्या अडचणी दूर होणार म्हणजे होणारच आणि झालेल्याच असतात. स्वामी नेहमी म्हणतात, जो मला शरण आला त्याच्या आयुष्याचं कल्याण झालंच म्हणून समजा. आणि हे वाक्य खरंच खूप म्हणजे खरं आहे, सत्य आहे. जो स्वामींना शरण जातो त्याच्या आयुष्याची नौका स्वामींनी घेतलेली असते, त्याच्या आयुष्याची जबाबदारी स्वामींनी घेतलेली असते. खरंच या म्हणजे तुमच्या हातून जर काही म्हणजे तुमच्या घरामध्ये जर काही अडचणी येत असतील तर घाबरून जाऊ नका. त्या अडचणीमागचं कारण काय आहे ते अगोदर समजून घ्या. तुमच्या जवळपासच्या केंद्रामध्ये, जवळपास जर तुमच्या घराच्या जवळपास जर स्वामींचं केंद्र असेल तर त्या केंद्रात जा, सेवेकराला तुमचा प्रश्न मांडा. असा असा माझा प्रश्न आहे बाबा, मुलाचा विवाह जमत नाहीये, मुलाला नोकरी लागत नाहीये, मुलीचं जमत नाहीये, घरामध्ये पती पत्नीचं जमत नाहीये, असे असंख्य प्रश्न असतात प्रत्येक कुटुंबामध्ये. तर ते तुम्ही केंद्रात जाऊन किंवा एखाद्या नवीन म्हणजे जे ज्येष्ठ सेवेकरी असतात, जे आपल्या केंद्रामध्ये स्वामींच्या केंद्रामध्ये सेवा देतात, त्यांच्याकडून तुम्ही तुमचा प्रश्न मांडून त्याच्यावरती तुम्ही सेवा घेऊ शकता आणि नक्कीच तुमचा प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाही. आणि ते जे सेवा देतात ती सेवा तुम्ही मनापासून जर केली तर नक्कीच त्या सेवेचं फळ तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. हे तितकंच खरं आहे. कारण स्वामी नेहमी म्हणतात सेवा केली तर मेवा मिळतो आणि हे खरं आहे. तुम्ही जर स्वामींची सेवा केली तर तुम्हाला नक्कीच मेवा मिळतो, पण तेवढी मनामध्ये श्रद्धा असायला हवी, विश्वास असायला हवा, स्वामींबद्दल प्रेम असायला हवं. कधी कोणाबद्दल वाईट मन नसायला म्हणजे कधीच कोणाबद्दल वाईट मन नसावं. दुसऱ्यांबद्दल नेहमी कृतज्ञता असावी. एखाद्याने तुम्हाला मदत केली तर त्याच्याविषयी तुम्ही कृतज्ञता असावं. नेहमी असं एखाद्या अहंकारी जो माणूस असतो त्याच्यासारखं राहू नये. जर तुम्हाला स्वामींपर्यंत पोहोचायचंय तर तुमच्या मनामध्ये मीपणा सोडून द्या, तुमच्यातला मीपणा सोडून द्या, तुमच्यातला अहंकार बाजूला टाका, तेव्हाच तुम्ही स्वामींपर्यंत पोहोचला. कोणत्याही परमेश्वरापर्यंत पोहोचायचं असेल तर तुमच्यातला मीपणा तुम्हाला काढून टाकावा लागतो, तरच तुम्ही स्वामींपर्यंत, तरच तुम्ही परमेश्वरापर्यंत पोहोचता. हे तितकंच खरं आहे. तर झालेली सेवा, झालेला हा व्हिडिओ मी स्वामी चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा ह्याच्यातून काही तुम्हाला जर प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये नक्की विचारू शकता, त्याचा मी नक्की रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.